शेती म्हणजे गावखेड्याचा प्राण, पण राज्यातील गावागावात शेतकऱ्यांमध्ये भांडणं आहेत ते केवळ रस्ते, बांध कोरल्यावरून, पाणंद अन भावकीतील शेतीवरून असलेले वाद. याच वादावर आता महाराष्ट्र सरकारने तोडगा काढला असून शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. नेमका काय आहे निर्णय, यामुळे शेतकऱ्यांना काय फायदा होणार समजून घेऊयात. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. ग्रामीण भागात शेती आणि शेतकऱ्यांसाठी पाणंद आणि शिवरस्ते अत्यंत महत्त्वाचे असतात. गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमित व बंद झालेले रस्ते, पाणंद रस्ते, शेत शिवार रस्ते हे शेतीवर जाण्याचे पायमार्ग असतात. गाव नकाशात नोंद असतानाही काही शेतकऱ्यांचा विरोध व रस्त्यावरील अतिक्रमणांमुळे तो रस्ता वापरू दिला जात नाही. असे पाणंद रस्ते वादात अडकून तंटे निर्माण झाल्याच्या अनेक तक्रारी प्रकरणे स्थानिक महसूल प्रशासनाकडे पडली आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांसाठी मोठ्या फायद्याचा मानला जात आहे. शेत व पाणंद रस्त्यांचे अतिक्रमण काढताना तसेच सर्व प्रकारच्या रस्त्यांची मोजणी करण्यासाठी पोलीस बंदोबस्त मोफत देण्याचा निर्णय गृह विभागाने घेतला आहे. जे शेतकरी अतिक्रमण काढताना व मोजणी करताना अडवून करतात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा अशा सूचनाही क्षेत्रीय पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. महसूल नियोजन व रोहियो विभागाच्या शासन निर्णयानुसार आता गृह विभागाने स्पष्ट निर्देश जारी केले आहेत. या निर्देशाने राज्यातील शेतीला आवश्यक पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत रस्ता उपलब्ध होण्यासह पाणंद रस्त्यांचे पुनरुज्जीवन करण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे ठरणार आहे. शेतापर्यंत जोपर्यंत रस्ता, वीज आणि पाणी व महत्त्वाची शेतीपूरक वाहने जात नाहीत तोपर्यंत शेतकऱ्याची परिस्थिती सुधारणार नाही. यासाठी पाणंद रस्त्यांची विशेष मोहीम राज्यभर राबवित आहोत. त्याला चांगले यश येत असून शेतकऱ्यांना पोलीस बंदोबस्तासाठी थांबावे लागत होते, आर्थिक भार सहन करावा लागत होता. आता या दोन्ही अडचणी काढून टाकल्या आहेत. यामुळे योजनेला आणखी गती येईल असे मत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मांडले. त्यामुळे आता शेत रस्ता आणि पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेला वेग येईल अशी शक्यता वर्तवली जात आहे.